इथे Manoj Jarange Patil यांनी मृत शौर्य पाटीलच्या कुटुंबाची भेट घेतली. हा तोच शौर्य पाटील आहे ज्याचा शाळेमधल्या कथित छळवणुकीमध्ये त्यांना आत्महत्या केली. दिल्लीमध्ये ही घटना घडली होती. शौर्य पाटीलच्या वडिलांचं जरांगेंनी सांत्वन केलं. शौर्य पाटील आत्महत्या प्रकरणात अमित शहांनी लक्ष घालावं अशी मागणीही त्यांनी केली. शौर्यला न्याय न मिळाल्यास दिल्लीची कोंडी करण्याचा जरांगेंनी इशारा दिला. शौर्यला न्याय देण्यासाठी मराठा समाजाला एक होणं गरजेचं आहे असंही आवाहन जरांगेंनी केलं. राज्यातील सर्वपक्षीय खासदारांनीही अमित शहांची भेट घेऊन शौर्यला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावेत असं ते म्हणाले. दिल्लीमध्ये जरांगे पाटील सध्या पत्रकार परिषद घेत आहेत, जाऊया.
अरे पण यासाठीची गरज काय याच्यात?
नाव लिहिलेत शिक्षकांचे.
अहो इथं रिपोर्ट आलाय अमित शहा साहेब, तुम्हाला जिरवायचा का शौर्य पाटलाचा खून? तुमची अमित शहा साहेब ही इच्छा आहे का की नुसत्या समित्या समित्यावर समित्या समित्यावर समित्या द्यायच्या आणि मराठ्यांच्या एक इथं संख्या कमी आहे म्हणून ही खून जिरवायचा अशी अपेक्षा आहे का तुमची? तुम्हाला वाटतं तसं नाहीये. महाराष्ट्रात, हरियाणात, राजस्थानमध्ये, कर्नाटकमध्ये, तामिळनाडूत, मध्य प्रदेशमध्ये मराठा तुम्हाला लागतो आणि ज्यावेळेस आमच्यावर अन्याय होतो, आमचं लेकरू आमच्यातून जातंय, त्यावेळेस थोडेही तुम्हाला वेदना नाहीत. असा देशाचा गृहमंत्री आहे का? आता हे रिपोर्टच म्हणतात ना याला, याच्यापेक्षा कशासाठी पाहिजे? आमचं एकच म्हणणं आहे, तुम्ही त्या आरोपीला अमित शहा साहेब अटक करा आठ दिवसाच्या आत, नसता आमचे डोके गरम करू नका.
आणखीन चौकशीवर चौकशी, आणखीन चौकशीवर चौकशी केली जाते.
आठ दिवसात अटक झाली नाही तर काय पर्याय आहे तुमच्याकडे? आठ दिवसात अटक झाली नाही तर पर्याय काय तुमच्याकडे?
रिपोर्ट तुम्ही दाखवलाय, सुसाईड नोटचा पुरावा आहे, पोलीस चौकशी करते. आता पुन्हा आणखीन जर एस I T म्हणलं तर चौकशावर चौकशा सुरू आहेत, परंतु एस I टीचं पुन्हा आणखीन कारण काय आहे वाटतं तुम्हाला?
तेच सांगितलं की मी आता आता जर सुसाईड नोटवरती नाव लिहिलेले तरी आरोप अटक नाहीत. तुमचा तिच्यावर भरोसा नव्हता म्हणून तुम्ही चौकशी समिती बसवली, तिने जर आता अहवाल दिला, आता अटक करायचं सोडून पुन्हा पुन्हा एस I T आणि पुन्हा पुन्हा ते हेच करणार. मी सांगतो तुम्ही आमचं डोकं गरम करू नका बरं का अमित शहा साहेब. तुम्ही आमच्या लेकराचा बळी गेला, ह्या कुटुंबाला न्याय द्या, नसता तुम्हाला सुद्धा महाराष्ट्रात यायचं. महाराष्ट्रात उगा खेळखंडोबा करून घेऊ नका, कारण तिथं सुद्धा मराठ्यांमुळेच तुमचे लोक सत्तेवरती येत आहेत आणि तुम्ही तिथं मराठ्याच्या लेकराला न्याय देणार.